गणेशाची मूर्ती जेव्हा आपण घरी आणतो भाद्रपद चतुर्थीला, तेव्हा ती कशी असावी? छोटीशी असावी. खरं तर शास्त्रानुसार पाहिलं तर ती खूपच लहान असते, पण हरकत नाही, काळानुसार त्याची उंची वाढत गेलेली आहे. पण गणपती हा गणपतीच असावा. गणपतीच्या रूपात विठ्ठल असतो, गणपतीच्या रूपात बाहुबली असतो, गणपती तांडव करत असतो, किंबहुना गणपती आणखीन वेगवेगळ्या रूपात असतो. काही ठिकाणी बघितलं तर टिळकांच्या रूपात गणपती होता. तुमचा भाव टिळकांच्या प्रती चांगला असला तरी गणपती हा गणपती असायला हवा की नाही? आपण जेव्हा त्या बाप्पाला बघतो तेव्हा आपल्याला बाप्पाच दिसायला पाहिजे. पण हा तांडव करणारा बाप्पा आपल्याला घरात का हवा? मी खास करून घरच्या गणपतींच्या मूर्तीबद्दल बोलते. तर या मूर्ती अतिशय सुंदर मोहक डोळे असणाऱ्या, आपल्याला भावणाऱ्या, आपल्या हृदयात विराजमान होणाऱ्या, आपल्याला बघायला खूप मोहक वाटणाऱ्या मूर्ती तुम्ही आणा. शक्यतो लहान मूर्ती आणा, मातीच्या मूर्ती आणा आणि सिंहासनावर बसलेल्या किंबहुना छान सुंदर घरामध्ये असं आरामात बसलेला गणपती, हा एकमेव गणपती आणि त्याच्या बाजूला उंदीर, ना की उंदरावर बसणारा गणपती. कृपया या मूर्ती टाळा, कारण गणपती आपण जे आणतो ते आपल्या आनंदासाठी आणतो, आपलं आयुष्य, आपलं ते वर्ष चांगलं जाण्यासाठी आणतो. गणपती ही शोभेची बाहुली नाहीये, तिची व्यवस्थित प्रतिष्ठापना आपल्याला करायची आहे आणि त्याचं पूजन व्यवस्थित करायचंय, म्हणून गणपती आपल्याला घरी आणायचा आहे.